तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण ब्लबर लिप fish हा मासा बनवणार आहोत. ब्लबर लिप fish म्हणजे कोकणात त्याला हाडा मासा बोलतात आणि त्याचे होठ थोडे जाड असतात, त्याच्यामुळं त्याला ब्लबर लिप ब्रीम म्हणलं जातं. आणि ह्याची टेस्ट जी आहे ती माइल्ड असते, स्वीट असते आणि त्याचं फ्लेश जे आहे ते फ्लेकी असतं किंवा सॉफ्ट असतं, मॉइस्ट असतं आणि असं घट्ट नसतं. चिकनला कशा रेषा रेषा निघतात तसं नाही निघत, त्याचे फ्लेक्स निघतात, म्हणजे असे गट्टे गट्टे निघतात. तर हा मासा तुम्हाला कमर्शियली हॉटेल्समध्ये किंवा इतर ठिकाणी नाही मिळणार. त्याच्यामुळे जर तुम्ही कधी कोकणात आला किंवा तर हा मासा आता आपण काय आहे ते या व्हिडिओमध्ये बघूया, कसा बनवायचा ते या व्हिडिओमध्ये बघूया. आणि ह्या व्हिडिओत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासा कुठला पण क्लीन कसा करावा आणि त्याचं जे पोट साफ आहे ते का करावं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. माशासाठी मसाला काय असतो तो पण आपण बघणार आहोत. आणि हा एक असा मासा आहे ज्याच्यामध्ये फ्राय पण करता येते, ग्रिल पण करता येते, स्टीम पण करता येते, बेक पण करू शकता. मग पटकन रेसिपी बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला तुम्हाला हा कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
तर सगळ्यात आधी आपल्याला मसाल्यासाठी काय लागतंय बघून घ्या. मसाल्यासाठी आपण खोबरं घेतलंय, कांदा घेतलाय, कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण करून घेतलंय. आणि त्याच्यामध्ये आपण आपल्याला जे घरात मसाले असतात म्हणजे लाल चटणी, गरम मसाला, हळद आणि मीठ ॲड केलेलं आहे. आता ह्यानी काय होणार आहे, मीठ जर तुम्ही आधीच माशाला लावला तर मासा हा ड्राय होतो, मीठ पाणी शोषून घेतं माशाचं आणि त्याच्यामुळे मासा तुमचा ड्राय होतो. आता मासा आपण कसा साफ करायचा ते बघूया. ह्या माशाला तुम्ही बघू शकताय काटे भरपूर आहेत. जास्त काटेरी मासा आपण कसा साफ करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हा एक मोठा काटा आहे, त्यामुळे मासा हाताळताना सांभाळून अशी एक कात्री घ्या, त्यांनी तुम्ही त्याचे पंख काढून घ्यायची. एक विशिष्ट कात्री असते, त्यामुळे ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. घरची नॉर्मल कात्री वापराल तर त्यांनी हे काम होणार नाही. टेलरिंगची मोठी कात्री असेल तर नक्कीच त्यांनी हे होऊ शकतंय. आपल्याला खवले काढून घेणार आहोत. खिसायची जी छोटी खिसणी असते त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही ते करू शकता. आणि त्याचं पोट फाडून आपण असं त्याच्या आतलं काढून घेणार आहोत. पोट यासाठी साफ करायचं की प्रत्येक प्राण्याच्या आतमध्ये एक बाईल डक्ट असतो. बाईल डक्ट म्हणजे पित्ताशय असते आणि ते पित्ताशय जर फुटलं तर ते मासा कडू होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे हा पित्ताशय आपल्याला काढण्यासाठी त्याचं पोट आणि बाकीच्या वस्तू आपल्याला आतून काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला पोटात त्याची विष्ठा वगैरे पण असते, त्यामुळे ते काढली तर बरं पडतं आणि त्यामुळेच आपण त्याचं पोट साफ करून घेणार. आता याच्यानंतर आपण मॅरिनेशन लावून ठेवायचं आहे. मॅरिनेशनमध्ये आपण मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, मसाल्यांमुळे त्याचं जे मीठ आहे किंवा मसाल्यांमुळे त्याचं जे मॉइश्चर आहे ते आतच त्याचं होल्ड केलं जाणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं थोडा वेळ आपण मॅरिनेशनसाठी व्यवस्थित ठेवून दिलेला आहे. केळीच्या पानात सुद्धा आपण फ्राय करण्याचा प्रयत्न करणार होतो, पण चॅनल स्पॉन्सर म्हणले की असं काही न करता आपण नॉर्मल फ्राय करूया. तर मग केळीचं पान आपण प्लेटिंगसाठी वापरलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात एक कढीपत्त्याचं देठ सोडून द्या. आमच्याकडे कढीपत्त्याचं झाड आहे त्याच्यामुळे आम्ही वापरतोय, तुमच्याकडे नसेल आणि तुम्ही ही स्टेप स्किप केली तरी चालतंय. आता आपण एक एक करून याच्यामध्ये पीसेस ॲड करणार आहोत. पीसेस बघा, एक मी स्किन साईडने ॲड केलं आहे आणि एक डायरेक्ट फ्लेश साईडने ॲड केला आहे. हे कशासाठी तर तुम्हाला दाखवला की स्किन साईडने जर तुम्ही ॲड केला तर स्किन आहे ती तव्याला चिटकणार आहे. आपल्याला चिटकल्यामुळं त्याचा जो टेक्स्चर आहे किंवा त्याचा जो ओव्हरऑल शेप आहे तो डॅमेज होणार. त्याच्यामुळं फ्राय करताना जर तुमच्याकडे असे मासे असतील तर एकदा त्याला कोटिंग करा किंवा त्याला तुम्ही स्किनच्या साईडने भाजू नका, डायरेक्ट फ्लेशवरती भाजा.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपण कसं व्यवस्थित त्याला फ्राय करतोय. आणि हे बघू शकता तुम्ही स्किनवाला पीस, त्याची स्किन अशी निघून ती खाली चिटकलेली आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला मासा टर्न करायला किंवा फ्राय करायला दिक्कत येत आहे. पण जास्त टेन्शन न घेता थोडं बहुत ते होणारच आहे. त्याच्यामुळे जे उर्वरित तेल आहे किंवा बाजूला जे तेल आहे ते आपण असं वरून त्याच्यावर घालणार आहोत, म्हणजे सगळीकडून आपला जो मासा आहे तो व्यवस्थित भाजून होणार आहे. आपल्याला जवळ 1.5 किलोचा हा मासा होता, मला वाटतं त्यातली 100 एक ग्राम त्याची घाणच निघाली असेल. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता मासाचा व्यवस्थित बनलेला आहे. आता आपण प्लेटिंग करणार आहोत आणि प्लेटिंगमध्ये मगाशी जे केळीचं पान घेतलेलं आहे त्याच्यावरतीच आपण ह्याची प्लेटिंग करणार आहोत. प्लेटिंग बघू शकता किती मस्त आहे आणि मासा व्यवस्थित भाजून झालेला आहे. कढीपत्त्याचं जे पान होतं त्याचे पानं तर निघून गेली आहेत, पण ह्याच्यातून वाफ येताना तुम्हाला दिसू शकते की मासा किती व्यवस्थित झालेला आहे. स्किन पण भाजलेली आहे आणि आपण आपल्याला फ्लेश साईडनी पण भाजलेला आहे. तर हा जो मासा आहे तो खायला एकदम भारी लागणार आहे. प्लेटिंगमध्ये बघू शकताय आपण कांदा गोल आकारात कापून त्याला लिंबूसुद्धा लावलेला आहे. आणि हा जो मासा आहे तुम्ही डाळ भात किंवा चपातीसोबत नक्की खाऊ शकता. कम्फर्ट फूड आहे हे, एकदम छान हा मासा लागतो आणि एकदम चवीला चांगला आहे हा मासा. आपल्याला मासे खाण्याची आवड असेल तर तुम्ही नदीचे मासे नक्की ट्राय करू शकता. नदीच्या माशासारखा नाही हा मासा, पण नदीचे मासे तुम्हाला फ्रेश मिळतील. सगळेच जण समुद्राकिनारी राहतात किंवा सगळ्यांना समुद्र ॲक्सेसिबल आहे असं नसतं. बाहेरचे मासे मिळतात ते बरेचदा भेसळ केलेले असतात किंवा फॉर्मेलिन मिक्स केलेले असतात. त्यामुळं जवळचे मासे खावा, चांगले मासे खावा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. असेच व्हिडिओ बघायला चॅनल सबस्क्राईब नक्की करा.